नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारने पेंशनमध्ये केली सुधारणा, तर जाहीर केले सहा दिशानिर्देश. यामुळे होणार आता पेंशनधारकांना फायदा. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी सहा नवे दिशानिर्देश जाहीर करण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता पेन्शन, जी पी एफ, ग्रॅज्युटी आणि एन पी एस यामध्ये सुधारणा होणार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे हे नियम दोन हजार सहापूर्वी रिटायर्ड झालेल्या पेन्शनधारकांसाठीही फायद्याचे ठरणार आहे. सहाव्या वेतन आयोगानुसार पेन्शन अंतिम वेतनाच्या पन्नास टक्केवर आधारित असायला हवे होते, मात्र अनेकांचे पेन्शन किमान वेतन बँडच्या पन्नास टक्केच्या वर नाही अशी तक्रार होती. त्यामुळे आता सरकारच्या नव्या नियमानुसार पेन्शनचे गणित दोन पद्धतीने होणार आहे. अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के किंवा किमान वेतन बँड अधिक ग्रेड पेचा पन्नास टक्के. यामुळे आता कर्मचाऱ्यांना पेन्शन अधिक मिळणार आहे. सरकारने सेवा कालावधीशी संबंधित काही नियमसुद्धा बदलण्यात आलेले आहे. दहा वर्षापेक्षा कमी सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या महिन्याच्या सेवेला आता पूर्ण मानले जाणार आहे. काही पेन्शनधारकांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी वेळेवर मिळत नाही. अशा प्रकरणामध्ये आता विलंब झाल्यास सहा टक्के व्याज देण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. एन पी एस अंतर्गत मृत कर्मचाऱ्यांच्या फंड वितरणाबाबत सरकारने सुद्धा स्पष्ट केले आहे की मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला ओ पी एस अंतर्गत लाभ दिला जाणार आहे. जर पात्र सदस्य नसेल तर एन पी एस फंड कायदेशीररित्या वारसांना दिले जाणार आहे. जी पी एफमध्ये वार्षिक योगदानाची मर्यादा पाच लाख रुपये आहे, तर काही कर्मचाऱ्यांचे योगदान यापेक्षा जास्त होते, ज्यावर व्याज कर पा पात्र होते. सरकारने निर्देश दिले आहे की जी पी एफ मर्यादा ओलांडल्यास अतिरिक्त कटौती रोखली जाणार आहे. अस्थायी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळण्याबाबत प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे सरकारने स्पष्ट केले आहे की अशा कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे ग्रॅज्युटी दिली जाईल. हे सहा दिशानिर्देश पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरतील. त्यामुळे फायदे वेळेत मिळतील आणि पेन्शन व्यवस्थेत एक महत्त्वाचा बदल आता दिसून येणार आहे.